मित्रांनो, तुमच्या केळी पिकाच्या बागेमध्ये अशा प्रकारे पानं पिवळे झालेले असेल आणि पानावरती असे काळ्या रंगाचे डाग पडलेले असेल तर याला तुम्ही करपा म्हणू शकता किंवा मित्रांनो, जो काही येलो सिगाटोका किंवा ब्लॅक सिगाटोका अशा दोन प्रकारचे बुरशीजन्य रोगाचा आपल्याला आपल्या केळी पिकावरती तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. मित्रांनो, या करपा नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त काम मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात अगोदर असे जे काही जास्त खराब झालेले पानं आहेत तर ते आपल्याला कट करून शेताच्या बाहेर फेकून द्यायचे आणि कट करून झाल्यानंतर आपल्याला बागेमध्ये एक फवारणी घेणं गरजेचं आहे. दोन बुरशीनाशकं सांगतो, कोणत्याही एक बुरशीनाशकाचा वापर करा, ज्याच्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी प्रमाण घेऊन आपल्या बागेवरती फवारणी करा. पूर्ण हे जे काही खोड दिसतंय तर याच्यावरती सुद्धा फवारणी करणं गरजेचं आहे. एकतर ब्ल्यू कॉपर वापरा मित्रांनो, किंवा तुम्ही जे UPL कंपनीचं क्युप्रोफिक्स या नावाचं बुरशीनाशक येत आहे तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्या व्यतिरिक्त कधी कधी काय होतं मित्रांनो, करपा तर नसतो पण पानाच्या ह्या ज्या कडा आहेत तर ते आपल्याला अशा जळालेल्या पाहायला मिळतात. तर त्या का जळतात मित्रांनो? त्याच्या पाठीमागं म्हणजे पोटॅश या अन्नद्रव्याची कमतरता असते. आपल्याला आपल्या बागेला MOP potash प्रति एकरासाठी 25 ते 30 किलो टाकणं गरजेचं आहे. दोन वेगवेगळे प्रकारे महत्त्व जर तुम्हाला समजलं असेल व्हिडिओचं तर इतर केळी बागे उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत रामराम.